नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. बघा, ज्या वेळेस आपण आहे ना स्लीव्ज कटिंग करतो ना त्यावेळेस आहे ना काय वेळेस बघा ती कमी पडते, म्हणजे तिचा काट असतो किंवा तिची बॉर्डर असते ना ती कमी पडते, त्याच्यामुळे आपल्याला जोड द्यायला लागतो. आणि काही वेळेस आपण काय करतो, आता माझ्या पद्धतीने इथे बघू शकता, आता मी स्लीव्ज आहे ना इथे व्यवस्थित अशी ना कट करून आणि शिवून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना ही जी बॉर्डर असते ना किंवा साडीचा काठ असतो ना तो कट करून आणि वरून लावायचा असतो. खूप सोप्या पद्धतीमध्ये फिनिशिंगमध्ये कसा लावायचा ते सविस्तर बघा तुम्ही. हे बघा, दोन्ही पण स्लीव्ज मी तयार करून घेतलेले आहे, बघू शकता. आणि मग आपल्याला काय होतं, तो काठ कमी असतो, छोटा असतो, त्याच्यामुळे ना तो काठ आहे ना एकच साईडला जास्त येतो, असं होऊन जातं. त्याच्यामुळे ना ह्या पद्धतीने असं तुम्ही नक्की करून बघा. आता इथे बघा, ही डिझाईन आहे ना ती वरती आली पाहिजे आणि ही खाली आली पाहिजे, दोन्हीची तशीच. आता इथे साडीचा जेवढा काठ होता ना तर तेवढा आहे ना मी कट करून घेतलाय आणि दोन करून घेतले. हे बघा, आता ही बाजू वरती आली पाहिजे. ही बघा, ही अशी खाली नाही झाली पाहिजे, चुकूनही पण आपल्याकडनं अशी मिस्टेक व्हायला नाही पाहिजे. आणि चला आता मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये साडीचा काठ स्लीवच्या वरून कसा लावायचा फिनिशिंगमध्ये अजिबात दिसत नाही. तुम्ही पण आहे ना पहिले स्लीव कट करून घ्या, शिवून घ्या आणि जो काठ असतो तो नंतर लावायचा वरून, कमी असल्यावर आपल्याला असं करायला लागतं. काही काही याच्यापेक्षा कमी असतात काठ. आता इथे आहे ना हे जे ब्लाऊज शिवलं ना हे जास्त म्हणजे मोठ्या बाईचं नाही आहे, अगदी बत्तीस इंच छातीचं आहे. आता इथे बघा, ही स्लीव्ज आहे ना हा पुढचा भाग आहे आणि खालचा पाठीमागचा भाग आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित अशी बघा हे कॉर्नर किंवा हे दोन्ही पण टोकं जोडून घ्यायचे. आता हा पाठीमागचा भाग आहे, बघू शकता. आता इथे बघू शकता दोन आपल्याला अशा हे बॉर्डर असते ना ती कट करून घ्यायची सारख्याच मापाची आणि ती ह्या पद्धतीने अशी ठेवून घ्यायची. हे बघा, अशी ठेवली, डबल करून ठेवायची, कारण का आपल्याला खालचा आणि वरच्या भागाला लावायची असते. अशी डबल केल्यानंतर आता इथपर्यंत आली ती. आता इथे आपल्याला मार्किंग करायची, पण मग मार्किंग करायला पण आहे ना आता इथे आपलं अर्धा इंच आतमध्ये आपण फोल्ड करतो तिथे मार्किंग करायची, पुढे नाही मार्किंग करायची. हे बघा इथे बघू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला असं कशी लावायची ते खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगते. पण मग काय करायचं, आता तुमची बॉर्डर आहे ना खूप छोटी जर असली ना तर जास्त करू नये ना, ती काय करायची मागच्या साईडला जास्त आली पाहिजे, अशी जोडायची असते आपल्याला. आता इथे बघा आता हे बघा अशी मी बरोबर वरून ठेवली समजा, आणि त्याच्यानंतर हे बघा इकडच्या साईडला हा पुढचा भाग आहे, त्याच्यामुळे आपल्याला आहे ना पुढच्या साईडला नेहमी कमी आली पाहिजे. अर्धा इंच एक इंचानी कमी आली तरी चालेल, पण ज्या वेळेस आपण आहे ना ब्लाऊज घालतो ना त्यावेळेस पुढच्या साईडला आहे ना म्हणजे आपण पुढे हात करतो ना त्याच्यामुळे तिथे झाकल्या जातं, एक साईडला तर पदर असतो किंवा आपण हात पुढे केल्यानंतर आहे ना तिथे आहे ना ते झाकल्या जातं, त्याच्यामुळे पुढच्या साईडला नेहमी ही बॉर्डर असते ना कमी लावायची असते आणि मागच्या साईडला थोडीशी जास्त घ्यायची, कारण का मागच्या साईडला आहे ना आपला पाठीमागे असं व्यवस्थित असं आहे ना संपूर्ण ही दिसत असते स्लीव्ज वगैरे. लावताना कशी लावायची बघू शकता. हे बघा आता मी पुढच्या साईडला आहे ना थोडीशी जास्त करून लावणार आहे. आता इथे बघा थोडीशी पाव इंच किंवा अर्धा इंच फोल्ड केलेलं आहे बघू शकता, आणि खालच्या साईडला पण आपल्याला फोल्ड करायचं आहे. हे बघा अशी आपल्याला आता सुरुवात करायची लावायला. आता चला मशीनवर मी दाखवते तुम्हाला, बघू शकता परत दाखवते. हे बघा याला फिनिशिंग म्हणतात. पुढच्या साईडला आहे ना हे बघा अर्धा इंचानी फोल्ड केली आणि समोरच्या बाजूना फोल्ड केली आणि जिथे आपली डिझाईन दिसते ना तिथूनच आपल्याला बरोबर फोल्ड करायची आहे. आणि नेहमी आपल्याला बॉर्डर जी कटिंग करताना ना दोन्ही साईडला आहे ना अर्धा अर्धा इंच जेवढी आपली डिझाईन आहे ना त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं असतं. चला संपूर्ण आता इथे मी शिलाई मारून घेते आणि फिनिशिंगमध्ये आपल्याला कडेला एकदम शिलाई मारायची आहे. खालचा आपला ब्लाऊज ब्लाऊज पीस किंवा मग आपला स्लीव्ज पण पुढे दिसली नाही पाहिजे आणि जी आपण बॉर्डर लावतो ती पण पुढे दिसली नाही पाहिजे. इथे आल्यानंतर हे बघा इथे पण आपल्याला थोडंसं आतमध्ये अर्धा इंच कपडा फोल्ड करायचा आहे. हे बघा या पद्धतीने तुम्ही असंच ओपनवरतीच असं लावून नाही शकत, कारण का आपली पूर्ण फिनिशिंग जाते आणि तिथे ना पूर्ण दोरे दोरे निघत असतात. इथे आल्यानंतर एकदम कोपऱ्यावर सुई आपल्याला आतमध्येच ठेवायची आहे आणि कपडा आपल्याला फिरवून घ्यायचा. आता इथे बघा व्यवस्थित असं आपल्याला वाकडं तिकडं नाही झालं पाहिजे आणि सरळ आपल्याला मस्त हे बघा व्यवस्थित करून घ्यायचं आणि इथपर्यंत यायचं. इथपर्यंत आल्यानंतर इथला पण आता जेवढी बघा इथे सिल्वर कलरची डिझाईन दिसते बघा, ही बघा इथे इथून पुढचा जो कपडा आहे ना तो पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचा आहे हा कपडा आपल्याला आणि एक सारखी डिझाईन दिसली पाहिजे. हे बघा या पद्धतीने चला इथपर्यंत मी आलेली आहे. आता इथे आपल्याला सुई आतमध्ये ठेवायची. हे बघा मध्ये बघू शकता इथे आतमध्ये सुई घालून ठेवायची आणि कपडा फिरवून घ्यायचा. आता संपूर्ण डिझाईन एकदम बरोबर अशी फिनिशिंगमध्ये दिसली पाहिजे, घड्या नाही पडल्या पाहिजे मध्ये पण. ज्यावेळेस आपण स्लीव्ज अशी हे पट्टी लावतो किंवा मग बॉर्डर लावतो तर हात आपल्याला असा ठेवायचा आहे त्याच्यावरती आणि प्रेस करायचं आहे हातानेच आपल्याला. हे बघा तुमची किती छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या, ज्यावेळेस तुम्हाला वरून लावायची असते ना त्यावेळेस अशी शिवायची. आता इथे परत आलेली बघा, इथे पण आपल्याला आहे ना अर्धा इंच कपडा आतमध्ये टर्न करायचा आहे. हे बघा इथे, आणि सारखंच माप घ्यायचं आहे आपल्याला, कमी जास्त नाही झालं पाहिजे, त्याने पण आपली फिनिशिंग जाते. आणि ही सिवलेस बाही आहे, आता जास्त करून आहे ना सिवलेसच घालतात. हे बघा असं प्रेस करून घ्यायचं आणि संपूर्ण आपल्याला परत कडेपर्यंत शिलाई मारून घ्यायची. इथे आल्यानंतर लॉक करायला विसरायचं नाही, मागे पुढे सुई करून घ्यायची, कारण का हे तर मेन आहे आपलं, नाही तर आपली शिलाई लगेच ओपन होईल. बघू शकता एवढे फिनिशिंगमध्ये इथे मी वरून बॉर्डर कशी लावायची, कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, मी पहिले असंच केलं, म्हटलं नाही आता ही पुरत नव्हती मला ना, त्याच्यामुळे जोड द्यायला लागणार होता, तर म्हटलं चला वरून लावू. आणि आता इथे संपूर्ण झालेली आहे लावून, दुसरी पण अशीच मी लावून घेतलेली आहे, बघू शकता दुसऱ्या स्लीव्हजला. आणि ही डिझाईन बघू शकता एकदम बरोबर असं आपल्याला माप घ्यायचं आहे दोन्हीचं पण, आणि शिलाई पण बरोबर घ्यायची. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.